जळगावमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. धुलिवंदनानिमित्त गल्लीतील मुले रंग खेळत होते, तर दुसरीकडे बावीस वर्षीय विवाहितेचे पती व सासरे हे एका धार्मिक कार्यक्रमासाठी परिवारातील सदस्यांसोबत बाहेर गेलेले. घरी फक्त विवाहिता आणि त्यांची तीन वर्षांची लहान मुलगी एकटेच होते. सकाळची वेळ, अचानक घरातून शेजाऱ्यांना लहान मुलीच्या रडण्याचा आवाज आला आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. जयश्री अमित महाजन असे मयत विवाहितेचे नाव आहे. याबाबत असे की जयश्री महाजन हिचे पती अमित महाजन हे खाजगी व्यवसाय करून कुटुंबियांचा उदरनिर्वाह करत होते. दरम्यान आज धुलिवंदनानिमित्त गल्लीतील मुले रंग खेळत होते, तर दुसरीकडे मुक्ताईनगर तालुक्यातील चांगदेव येथे जयश्री महाजन यांचे पती व सासरे हे एका धार्मिक कार्यक्रमासाठी परिवारातील सदस्यांसोबत सकाळीच निघालेले होते. घरी जयश्री महाजन व त्यांची तीन वर्षांची लहान मुलगी एकटेच होत्या. त्यावेळी त्यांनी कुठल्या तरी नैराश्याखाली येऊन गळफास घेत आत्महत्या केली. त्यांची तीन वर्षांची लहान मुलगी रडायला लागली तेव्हा शेजाऱ्यांना आवाज आला. त्यांनी घरात डोकून पाहिले असता ही घटना उघडकीस आली. त्यांनी कुटुंबीय व नातेवाईकांना ही घटना सांगितली. दरम्यान जयश्री महाजन यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल केले असता तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी अंती त्यांना मयत घोषित केले. यावेळी कुटुंबीय व नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. जयश्री महाजन यांच्या पश्चात पती, लहान मुलगी, सासरे असा परिवार आहे.